मी डॉक्टर निलेश लोया, अस्थिरोग तज्ज्ञ, एम एस ऑर्थोपेडिक. मी गुप्ता मेडिकेअर मल्टिस्पेशालिटी हॉस्पिटल, नांदगाव येथे मागच्या एक वर्षापासून आपल्या सेवा देत आहे आणि कोणत्याही प्रकारच्या अस्थिव्यंग, फ्रॅक्चर, ॲक्सिडेंट, हाडांच्या कोणत्याही प्रकारांच्या आजारांविषयी पूर्णपणे सुविधांसाठी सज्ज आहे. आणि सगळ्या प्रकारची ऑपरेशन म्हणजे जी आजपर्यंत नांदगावमध्ये होत नव्हती आणि ती आता आपण गुप्ता मल्टिस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये करू शकतो, कारण गुप्ता हॉस्पिटलला ज्या सुविधा आजपर्यंत नांदगावमध्ये नव्हत्या, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, विविध प्रकारची मशिनरी, सियाम नावाचं मशीन, ह्या सगळ्या गोष्टी आता तिथे उपलब्ध झाल्यामुळे ह्या सगळ्या प्रकारच्या ऑर्थोपेडिक सर्जरीज ऑपरेशन करणंसुद्धा सोपं झालेलं आहे. गुप्ता मल्टिस्पेशालिटी हॉस्पिटलला शासकीय सर्व प्रकारच्या योजनांचा योजना उपलब्ध आहेत. अस्थि रिलेटेड, फ्रॅक्चर रिलेटेड किंवा हाडांच्या रिलेटेड काही प्रॉब्लेम्स असतील, काही आजार असतील तर तुम्ही मला इथे येऊन कधीही भेटू शकतात आणि शासकीय योजनांचा लाभ घेऊन तुम्ही तुमचा उपचारही फ्रीमध्ये, मोफतही करून घेऊ शकता. Thank you.
पत्ता आहे सिद्धिविनायक नगर, भारत गॅस एजन्सी जवळ, साकोरा रोड, नांदगाव.